नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
नाशिक उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2901 रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2680 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2751 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2875 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2775 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. मित्रांनो, ह्या आत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.